या अगोदरच्या गाण्यासाठी शुभम चाकोते देवानंद शिंदे यांच्याकडून 21 रुपये, कुणाल इंगोले यांच्याकडून 10 रुपये. मागे पडतात, समोर या.
RJ.
धन्यवाद गावकरी मंडळी. यानंतर धन्यवाद गावकरी मंडळी. महिला मंडळीला विनंती आहे की त्यांनी हळू जावे आणि तरुण मंडळींनी येथे थांबावे. त्यांच्यासाठी एक गाणं होणार आहे तरुण मंडळीसाठी. सर्व लेडीजना विनंती आहे की त्यांनी हळूहळू जावे. सर्व लेडीजना विनंती आहे की त्यांनी हळूहळू जावे. स्टेजच्या खाली व्हा, स्टेजच्या खाली व्हा.
शाळेतील सर्व मुलींना व्यवस्थित घरी जावे.